अभिवाचन- श्यामची आई, लेखक साने गुरुजी. रात्र दुसरी. अक्काचं लग्न. अभिवाचक स्वर अनिल सोमणी. अक्काचं लग्न. आश्रमातील सायंकाळची जेवणं झाली. सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत फिरावायला वगैरे आश्रमातील मंडळी जात. आश्रम होता त्या गावी नदी होती. नदीचं नाव बहुळा. नदी तीरावर एक लहानसे महादेवाचे देऊळ होते. देवळाजवळ पिंपळाचे मोठे पुरातन झाड होतं. त्याला पार बांधलेला होता. त्या पाराजवळ गावातील मंडळीही कधीकधी येऊन बसत असत. श्याम व गोविंदा बाहेर फिरावयास गेले होते. ते टेकडीवर जाऊन बसले होते. लहानगा गोविंदा पावा गोड वाजवीत असे. त्याने आपली बांबूची बासरी बरोबर घेतली होती आणि तो वाजवीत होता. कवी हृदयाचा श्याम ऐकत होता. एकाएकी गोविंद थांबला आणि त्यानं श्यामकडं पाहिलं. श्यामचे डोळे मिटलेले होते. तोंडावर गोड व मधुर असे तेज होतं. चलताना आश्रमात प्रार्थनेची वेळ होईल. श्यामनं डोळे उघडले. श्याम म्हणाला, गोविंदा, बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू आहे. कृष्णाच्या मुरलीने पशुपक्षी दगडधोंडे विरघळून जात. ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन, यमुनाबाई वाहे स्थिर नादे लुब्ध समीर रे, हालविना तरुवर पुष्प फळ पान रे, गोपीनाथा आल्या आले सारुनिया काम रे, वृंदावनी वाजविशी वेणू जरा थांब रे. गोविंदा, लहानपणी कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोवऱ्यांबरोबर रानात जात असे. गाईगुरे चरत व गोवारी अलगुजे वाजवीत. माझे चुलते छान अलगुजे करीत. लहानशी बांबूची नळी, पण तिच्यात केवढी शक्ती. हल्ली ती ब्रासची वगैरे कर्कश परदेशी अलगुजे विकत घेतात. 2 रुपये त्यांना पडतात. परंतु खेड्यापाड्यातील गोरगरिबांना ही बासरी आहे. मधुर, सुलभ आणि सुंदर. बासरी हे आपलं राष्ट्रीय वाद्य आहे. श्रीकृष्णानं ते रूढ केलं आहे व 7 लाख खेड्यांमध्ये ते वाजवलं जातंय. वाजव, आळव ते गीत. परंतु ती पहा घंटा वाजते आहे, प्रार्थनेत चला, गोविंदा म्हणाला. हो चला. काय रे गोविंदा, काल मी बराच वेळ सांगत बसलो का? परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती. आज लवकर आटपी ना, श्याम म्हणाला.
काल 10-12 मिनिटेच तुम्ही सांगत होता, उगीच आखडते घेऊ नका. मधून मधून निरनिराळे विचार व कल्पना येतात, त्यात आमचा फायदा असतो, तो वेळ व्यर्थ का जातो? गोविंदा म्हणाला. बोलत बोलत दोघे आश्रमात आले. गच्चीवर प्रार्थनेची तयारी झाली. सारे जमले. गावातीलही काही मंडळी आली होती. घंटा वाजली, प्रार्थना सुरू झाली. स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे वगैरे गीताईतील स्थितप्रज्ञाच्या लक्षणांची प्रार्थना सुरू झाली. ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थनाच जणू झाली आहे. प्रार्थना संपताच श्यामच्या गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली. श्यामनं गोष्टीस सुरुवात केली. माझ्या आईचे प्रेम आम्हा सर्व भावंडात आमच्या बहिणीवर जरा जास्त होतं. माझी बहीण जणू आईचीच प्रतिमूर्ती. आम्ही तिला अक्का म्हणतो. माझी अक्का दया व क्षमा, कष्ट व सोशिकता यांची मूर्ती आहे. तिला सासरी प्रथम सासूरवास झाला, परंतु माहेरी तिनं कधी सांगितलं नाही. तिनं स्वतःच्या मुलास एक चापटही मारली नाही. मुलांचा राग आलाच तर दूर उठून जाते व राग शांत करून येते. माझ्या अक्काच्या लग्नाची वेळची गोष्ट आहे. अक्काचे कितीतरी दिवस लग्न जमतच नव्हतं. तिला मंगळ होता, त्यामुळं अडचणी येत. शिवाय हुंड्याची अडचण होतीच. आमचे नाव होते मोठे, बडेघर पोकळवासा अशातली गत झाली होती. पूर्वीच्या इतमामाप्रमाणे राहावे असे काही मंडळीच घरात वाटे व कर्ज वाढत होते. माझ्या अक्काला 17 ठिकाणी नाचविली. कोठे मुलगी पसंत पडली तर हुंडा आड येई. हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा धोंडा असतो. या हुंड्याच्या त्रासाने मुलींच्या शरीराची वाढही नीट होत नाही. त्यांना आतून चिंता जाळीत असते. मुलगी वाढत चालली, एकदा लवकर उरकलीच पाहिजे. कुठे बयेचा नवरा असेल काय माहीत, असे शब्द मुलींच्या कानावर येत असतात. त्यांना जीवन नकोसे होते. आपल्या देशातील तरुणच नादान. या हुंड्याची चाल नाहीशी व्हावी म्हणून 20 वर्षांपूर्वी स्नेहलतेने बंगालमध्ये स्वतःला जाळून घेतलं. त्यावेळेस क्षणभर तरुणांनी हुल्लड केली, सभा भरवल्या, ठराव केले, परंतु पुन्हा सार थंड. हुंडे पाहिजेत, शिक्षणाचा खर्च पाहिजे, अंगठी पाहिजे, दुचाकी पाहिजे, घड्याळ पाहिजे. मुलीचे पैसे घेणे व मुलाचे घेणे दोन्ही गोष्टी सारख्याच निंद्य. गाईसही विकू नये असे सांगणारा माझा थोर धर्म, परंतु त्याच धर्माचे अनुयायी मुलामुलीसही विकतात, यापरता अधर्म कोणता?
तोंडाने धर्माचा तोरा सारे मिरवतात, पण कृतीने धर्माची सारी थट्टाच आहे. उदार हृदये ज्यांची असावी ते तरुणही मेलेलेच. निंद्य गोष्टींबद्दल बंड उभारण्याचे जोपर्यंत धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही. आपल्या बहिणींच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढी व चाली ज्यांना टाकवत नाहीत त्यांना स्वातंत्र्य प्रिय आहे हे मी कसे म्हणू? असे जगाने कसे म्हणावे? परंतु जाऊ दे, मी भावनाभरात कुठेतरी वाहत चाललो. तुम्ही भलतीकडे वाहवत चालले तरी आम्हाला मदत मिळणार. आडरानात शिरलात तरी फुलेच दाखवणार. तुम्ही बोलत राहिलेत म्हणजे पुंगी ऐकून नाक डोलतो तसा आमचा अंतरात्मा डोलू लागतो, नामदेव म्हणाला. तुमचे काही असो ते गोड लागते. तुम्हीच ना ती शाहूनगरवासी नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती. हॅमलेटचे नाटक जाहीर केलेले असावे, परंतु गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातीलच बोलू लागत. प्रेक्षक म्हणत तेच चालू राहू दे. गणपतरावांचे सारेच छान. तसेच तुमचे. तुम्ही गोष्ट सांगा किंवा प्रवचन द्या, आम्हाला आनंदच आहे, गोविंदा म्हणाला. मग अक्काच्या लग्नाचं काय झालं? रामनं विचारलं. श्याम म्हणाला, रामची आपली मुद्द्याशी गाठ. बरं ऐका, पुष्कळसे हिंडले फिरल्यावर जमलं एकदाचं लग्न. लग्न रत्नागिरीस व्हावायचे होते. आम्हा सर्वांस पालगडहून रत्नागिरीस जायचे होते. मी तेव्हा 6-7 वर्षांचा असेन. मला फारसं आठवत नाही, परंतु आईच तो प्रसंग सांगत असे. मला तो खवळलेला समुद्र, त्या बैलगाड्या, ते सारं आठवतंय. गावातील व घरची 50 पाऊणशे मंडळी निघाली. बरोबर गडी माणसं होती. बैलगाड्या हरणे बंदराला लागल्या त्यावेळेस बोटीची फार वाईट स्थिती होती. हरणेला धक्का नव्हता. पडाव समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात उभे असत. तांडेलाच्या खांद्यावर बसून त्या पडावात जाऊन बसावायचे. नंतर ते पडाव बोटीजवळ जावायचे. हरणे बंदर जरा त्रासाचे होते, तरी देखील देखावा फार सुंदर आहे. हरणेचे पूर्वीचे नाव सुवर्णदुर्ग. हरणेच्या किल्ल्याच्या ओव्या बायकात रूढ आहेत. हरणेच्या किल्ल्यावरी तोफा मारिल्या दुहेरी, चंद्र काढिला बाहेरी इंग्रजांनी. चंद्रसेन राजाला इंग्रजांनी बाहेर काढला असे ही ओवी सांगते. हरणेच्या समुद्र तीरावर नारळीची घनदाट वने आहेत. समोरच उचंबळणारा सागर पाहून ती माडाची झाडे आपल्या माना सारख्या नाचवीत असतात.
समुद्राची गंभीर गर्जना सहा सहा कोस ऐकू जाते. हरणेला दीपगृह आहे. उंच टेकडीवर लाल फिरता दिवा आहे. येथे खडक आहेत अशी सूचना न बोलता तो गलबतास देत असतो. संतही असेच उंच जीवनावर उभे राहून जगाला मुकेपणानं मार्गदर्शन करीत असतात. संत हे भवसागरातील दीपस्तंभच. संत कृपेचे हे दीप करीती साधका निष्पाप. अशा अभंगाचा चरण जमलेल्या गावातील मंडळींपैकी एकाने म्हटला. खेडेगावातील वारकरी वगैरेंच्या तोंडी कितीतरी अभंग, ओव्या वगैरे असतात. त्यांना जितके पाठांतर असते तेवढे आम्हा सुशिक्षितात नसते. सुशिक्षितास इंग्रजी कवी माहीत असतात, त्यांची वचने त्यांना पाठ असतात, परंतु ज्ञानोबा तुकाराम यांची त्यांना आठवण नसते. श्याम म्हणाला, तो लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो. रात्री आकाशात चंद्र असावा, समुद्राला प्रेमाची भरती येत असावी. त्यावेळेस समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो चांद नाचताना दिसतात. आपल्या गोजीरवाण्या गोऱ्या गोमट्या मुलाचे शेकडो फोटोच समुद्र काढून घेत आहे असं वाटतं. समुद्राचा का चंद्रमुलगा? एका लहान मुलानं विचारलं. हो, समुद्रमंथनाच्या वेळेस तो 14 रत्नांबरोबर बाहेर पडला अशी कथा आहे. परभारे नामदेवानेच उत्तर दिले. श्याम वर्णनाच्या भरात होता. आपल्या मुलाच्या अंगा खांद्यावर घालण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असेही मनात येते, किंवा चंद्रच शेकडो रूपे घेऊन खाली लाटांशी खेळण्यासाठी उतरला आहे असे वाटते. सारी मौज असते, वारे वाहत असतात, नारळी डोलत असतात, लाटा उसळत असतात, दीप चमकत असतो, चंद्र मिरवत असतो आणि पडाव भरत असतो. तांडेल व खलाशी यांची आरडाओरड चाललेली असते. कोणाचे सामान राहून जाते, कोणाचे बदलते, कोणाचे हरवते, कोणाला पडाव लागतो, कोणाला उलटी येते, ती एखाद्याच्या अंगावर होते आणि मग तो उसळतो. हिंदुस्थानातील सारी अव्यवस्था, सारा गोंधळ, सारा उदासीनपणा, सारी सहानुभूती शून्यता तेथे दिसून येते. आम्ही पडावात बसलो. पडाव चालू झाले. वल्हवणारे वल्ही मारू लागले. चुबुक चुबुक पाणी वाजत होते. वाऱ्यामुळे लाटांचे तुषार अंगावर उडत होते. शाबास, जोरसे असं वल्हवणारे म्हणत होते. पडावात खेचाखेची होती. माझी आई अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती. माझी एक आत्याही तिथे बसली होती. आत्याचेही अंगावर पिणारे मूल होते. आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध नव्हतं. वरचे दूध मुलाला पाजीत, परंतु वरच्या दुधानं तान्ह्या लेकरांना फारसे समाधान होत नाही.
आईच्या दुधाची चव न्यारीच. ते नुसते दूध नसते, त्यात प्रेम आणि वात्सल्य असतं. म्हणून ते दूध बाळाला बाळसे देते, तजेला देते. ज्या देण्यात प्रेम आहे त्या देण्याने देणारा व घेणारा दोघास परमसुख होते. किनाऱ्यावरील बैलगाड्यांच्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून कानावर येत होता. बंदरावरचे दिवे अंधुक दिसत होते. बोट दूर दिसावयास लागली होती. तिचा वरचा दिवा दिसू लागला होता. तरी बोट बंदरात येऊन तिला पडाव लागावयास अर्धा तास लागला असता. अरे चावतोस काय? काय प्यायला त्यात? असे आत्या आपल्या मुलावर ओरडली. तो मुलगा अधिकच रडू लागला. काही केलं राहीना. पडावातही गर्दी होती. इकडचे तिकडे व्हावयास जागा नव्हती. आजूबाजूला जेव्हा पुष्कळ लोक असतात तेव्हा जर मूल रडावयास लागले तर या आयांना मेल्यासारखे होते. आपल्या मुलांना हसावं व खेळावं, सर्वांनी त्याचं कौतुक करावं, त्याला घ्यावं, नाचवावं, मुके घ्यावे, यात आयांना परमानंद असतो. ते पाहून कृतार्थ वाटते. परंतु मूल जर रडू लागले तर मात्र फजिती. हसऱ्या मुलाला सारे घेतात, रडणाऱ्याला कोण घेणार? वास्तविक रडणाऱ्याला घेण्याची जास्त जरुरी असते, परंतु त्याचाच सारी तिटकारा करतात. जगात सारे सुखाचे सोबती, दुःखाला कोणी नाही. दीनाला जगातमध्ये कोणी नाही, पतिताला कोणी नाही. ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वाण. दीन को दयालू दानी दुसरा न कोई. मूल रडू लागले तर ती कटकट होते. झालं काय कार्ट्याला रडायला? अहो असाच रोज रडतो वगैरे बोलणी आईच्या कानावर येतात व तिला वाटते की मुलासकट पृथ्वीच्या पोटात गडप व्हावं. चावचाव करणारी तमासगीर मंडळी जगाच्या बाजारात फार. माझ्या आत्याला त्यावेळेस तसंच झालं. मूल तर राहीना. माझी आई जवळच होती. माझ्या आईनं आपल्या मुलास गड्याजवळ दिलं व ती आत्याला म्हणाली, वंस माझ्याजवळ द्या त्याला, मी त्याला घेते हो. आईनं प्रेमानं आत्याच्या मुलाला घेतलं व त्याला पाजलं. तो बाळ पोटभर आईच्या अंगावर प्यायला हसू खेळू लागला. आई त्या लग्नात स्वतःच्या मुलासही रडवी, परंतु वंसनच्या मुलाला अगोदर शांत करी. मुलांना काय, गोड दूध आईचे मिळाले की राजेच ते. आत्याचे मूल रडू लागताच आईने घ्यावे, पाजावे. आईनं कधी कुरकुर केली नाही. उलट तिला परमधन्यता वाटे, परमसुख व समाधान वाटे. माझी आई ती गोष्ट एखाद्या वेळेस सांगे व म्हणे, श्याम, अरे जवळ असेल ते दुसऱ्यास द्यावे, दुसऱ्याचे अश्रू थांबवावे, त्याला हसवावे, सुखवावे. या आनंदासारखा आनंद नाही. स्वतःच्या मुलाचे श्याम कोणीही कोड कौतुक करील, परंतु दुसऱ्याच्या मुलाचेही करील, तितक्याच प्रेमाने करील, तोच थोर.
धन्यवाद.